तेरा मे रोजी मुंबई आणि नजीकच्या परिसरात अचानक आलेल्या वादळी वाऱ्यामुळे आणि अवकाळी पावसाने ghatkopar च्या परिसरातील एका पेट्रोल पंपजवळचा भला मोठा लोखंडी बॅनर कोसळून सतरा लोकांना त्यांचे प्राण गमवावे लागले, तर पंचाहत्तर जण जखमी देखील झाले. गेले चार पाच दिवस हे प्रकरण चांगलं चर्चेत असून मुंबई शहरातील मोठमोठी होर्डिंग आणि ती लावण्यासाठी अवलंबलेला चुकीचा मार्ग याबद्दल सडकून टीका होताना दिसते. अजूनही बऱ्याच जखमी लोकांवर राजावाडी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तब्बल तीन दिवस याच ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन सुरू होतं. नुकतंच या प्रकरणी इगो मीडिया कंपनीचा मालक Bhavesh Bhinde विरोधात गुन्हा दाखल केला असून मुंबई क्राईम ब्रांचने त्याला राजस्थान येथून अटक सुद्धा केली आहे. नेमका हा Bhavesh Bhinde आहे तरी कोण? त्याच्यावर आधी नेमके किती गुन्हे दाखल आहेत? त्याला राजकीय आश्रय मिळाला होता का? असे वेगवेगळे प्रश्न आता उपस्थित झाले. याच काही प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी श्रेया अरुण, Gajawajaमध्ये आपलं स्वागत आहे. ज्या होर्डिंगमुळे काही निष्पाप लोकांचा जीव गेला ते होर्डिंग इगो मीडिया या कंपनीचं होतं. या कंपनीचा मालक Bhavesh Bhindeच्या विरोधात ghatkopar च्या पंतनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याच परिसरात इगो मीडियाची आणखी चार होर्डिंग्स आहेत. यापैकी हायवे लगत असलेल्या होर्डिंगमुळेच ही दुर्घटना झाली. या होर्डिंगसाठी भावेशने मुंबई महानगरपालिकेकडून कोणतीही लिखित परवानगी घेतलेली नव्हती. तसंच होर्डिंगच्या आकाराबाबतचे नियमही या कंपनीने धाब्यावर बसवले होते. या कंपनीने उभारलेली इतर होर्डिंग्स देखील याच आकाराची म्हणजेच एकशे वीस बाय एकशे वीस फुटांची आहेत. Ghatkopar दुर्घटनेनंतर महानगरपालिकेने ही होर्डिंग तत्काळ खाली उतरवण्याचे आदेश दिले. बीबीसी मराठीच्या वृत्तानुसार केवळ होर्डिंग प्रकरणीच नव्हे तर या होर्डिंग लावण्यासाठी झाडांची कत्तल केल्याचा आरोपही Bhavesh Bhindeवर लावण्यात आलाय. होर्डिंग स्पष्टपणे दिसावं यासाठी आजूबाजूच्या झाडांवर विष प्रयोग करून ती मारण्यात आल्याची तक्रार मध्यंतरी महानगरपालिकेकडे करण्यात आली होती. यानंतर या प्रकरणी गुन्हा देखील दाखल करण्यात आला होता. इतकंच नव्हे तर Bhavesh Bhinde विरोधात अजून तेवीस तक्रारी दाखल आहेत. पालिकेसंबंधी प्रकरण ते चेक बाउन्स होणे असे वेगवेगळे आरोप त्याच्यावर करण्यात आले. काही मीडिया रिपोर्टनुसार दोन हजार चोवीसच्या जानेवारीमध्ये भिंडेच्या विरोधात बलात्काराचा गुन्हा देखील दाखल केला गेला असल्याचं सांगितलं जात आहे. Bhavesh Bhinde हा मुलुंडचा रहिवासी आहे, तर त्याची कंपनी इगो मीडिया सुद्धा याच परिसरात आहे. दोन हजार नऊ मध्ये त्याने अपक्ष म्हणून विधानसभेची निवडणूकही लढवली होती. भावेश हा उद्धव ठाकरे गटाचा सदस्य आहे आणि यामागे नेमका कोणाचा पाठिंबा आहे असा सवाल भाजपा नेते राम कदम यांनी केलाय. इतकंच नव्हे तर कदम यांनी उद्धव ठाकरे आणि Bhavesh Bhinde या दोघांचा फोटोही सोशल मीडियावर शेअर केलाय. ठाकरे गटाने मात्र हे आरोप फेटाळत फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर गुन्हेगारांबरोबर काढलेला फोटो व्हायरल करण्याचा धमकीवजा इशारा देत पलटवार केलाय. एकूणच ghatkopar hoarding प्रकरणानंतर महानगरपालिका खडबडून जागी झाली असून ठिकठिकाणी असलेले अनधिकृत होर्डिंग उतरवण्याचे आदेश देण्यात आले. पालिकेचा आणि पोलिसांचा परवाना नसलेली होर्डिंग्स उतरवायलाही सुरुवात झाली. तसंच मुंबईतील होर्डिंग्सचे स्ट्रक्चरल ऑडिट करून अनधिकृत होर्डिंगवर कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. सोळा मे रोजी महानगरपालिकेच्या उच्चस्तरीय अधिकाऱ्यांची बैठक झाली असून या बैठकीत यासंबंधी काही महत्त्वाचे निर्णयही घेण्यात आले. सध्या तरी कोणत्याही नवीन जाहिरातींच्या होर्डिंगला परवानगी देण्यात येणार नाही असंही पालिकेने स्पष्ट केलंय. अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.